मित्रांनो, आज आपण नफा तोटा या घटकाची माहिती घेणार आहोत. जेव्हा आपण एखादी वस्तू खरेदी करतो आणि ती वस्तू खरेदी किमतीपेक्षा जास्त किमतीला विकतो त्यावेळेस आपल्याला नफा होतो. तर आपण ज्यावेळेस घेतलेली वस्तू जी खरेदी किंमत आहे त्यापेक्षा कमी किमतीला विकतो त्यावेळेस आपल्याला तोटा होतो. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला नफा बरोबर विक्री किंमत, जी काही आपण विकणार आहेत, विकणारी किंमत आहे ती विक्री किंमत वजा खरेदी. तर तोटा म्हणजे काय? की तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. म्हणजेच जेव्हा विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त असते तेव्हा आपल्याला नफा होतो आणि खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा खरेदी किंमत जर जास्त असेल, विक्री किंमत कमी असेल त्यावेळेस आपल्याला तोटा होतो. याच घटकावर आधारित काही नमुना प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचा आज आपण या पाठामध्ये आढावा घेणार आहोत. पहिला प्रश्न आहे, एका फेरीवाल्याने डझनाला रुपये 144 दराने सफरचंद खरेदी केली आणि प्रत्येकी रुपये 15 दराने विकली, त्याला किती नफा झाला? पर्याय ए रुपये 15, पर्याय बी रुपये 30, पर्याय सी पर्याय रुपये 12, पर्याय डी रुपये 36. तर या ठिकाणी आपल्याला आधी एक सफरचंद किती रुपयाला हे पाहावं लागेल की डझनाला 144 आहे, म्हणजेच 144 रुपयाला आपल्याला 12 सफरचंद येणार आहे. म्हणजे एक सफरचंद किती येईल हे आपल्याला काढावं लागेल. 12 1 12, 12 1 12, 12 2 24, म्हणजे 12 रुपयाला एक सफरचंद आपल्याला खरेदी किंमत झाली. आता विक्री किंमत ही प्रत्येकी 15 रुपयाने, म्हणजे एक सफरचंद 15 रुपयाला विकलं. आपल्याकडे एक डझन सफरचंद आहेत आणि त्यांची खरेदी किंमत ही 12 आहे, परंतु विकताना त्यांनी 15 रुपयाने विकलेला आहे, म्हणजेच 15. आपल्याला या ठिकाणी नफा किती झाला?
एका मागे. तर 15 वजा 12 म्हणजेच आपल्याला एका सफरचंदामागे 3 रुपये नफा झाला आणि आपण एक डझन सफरचंद विकलेली आहेत. एक डझन म्हणजे 12 गुणिले 3 बरोबर 36 रुपये. म्हणजे त्या फेरीवाल्याला 36 रुपये एवढा नफा होईल. पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला ते उत्तर दिसतं. प्रश्न दुसरा आहे, रहीमने 65,500ला घेतलेली गाडी 11,250 रुपये तोट्याने विकून टाकली, तर त्याने ती गाडी किती रुपयांना विकली? पर्याय ए 54,000, पर्याय बी 54,750, पर्याय सी 54,250, पर्याय डी 53,250. तर यामध्ये 65,000ला रहीम नावाच्या व्यक्तीनं एक गाडी विकत घेतली, म्हणजेच 65,500 रुपयाला त्यांनी गाडी विकत घेतली आणि विकताना 11,250 रुपये म्हणजेच 11,250 रुपयाला ही गाडी विकली. तोट्याने विकली. कशाने? तोट्याने. म्हणजे ज्या ठिकाणी तोटा झाला तर किती रुपयाला ती गाडी विकली हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. 0 5 2 4 5 म्हणजेच 54,250 रुपये एवढ्या रकमेला त्याने ती गाडी विकलेली आहे. 54,250 पर्याय सी मध्ये आपल्याला दिसून येईल. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, एका माणसाने एक स्कूटर 47,000 रुपयाला खरेदी केली व तिच्या दुरुस्तीवर 3,000 रुपये खर्च केले. त्याने रुपये 52,000ला विकली तर त्याला नफा झाला की तोटा झाला? पर्याय ए नफा 2,000, पर्याय बी तोटा 5,000, पर्याय सी तोटा 2,000, पर्याय डी नफा 5,000. तर आपल्याला या ठिकाणी आधी खरेदी किंमत आणि त्यावरील खर्च म्हणजेच या ठिकाणी 47,000 आणि त्यांनी केलेला 3,000 खर्च म्हणजे एकूण या ठिकाणी 50,000 रुपये हे त्या व्यक्तीला ती मोटरसायकल खरेदी करून दुरुस्ती म्हणजे त्याची खरेदी आणि दुरुस्ती ही झाली 50,000 रुपये. त्याने ती 52,000 रुपयाला विकली, म्हणजे 50,000पेक्षा 52,000 हे मोठे आहेत. म्हणजे या ठिकाणी काय होईल? नफा होईल. म्हणजेच नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, म्हणजेच विक्री किंमत आहे या ठिकाणी 52,000 रुपये वजा खरेदी किंमत आणि खर्च 50,000, म्हणजेच या ठिकाणी नफा झाला त्याला 2,000 रुपये या ठिकाणी नफा होईल, कारण विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त आहे, म्हणून नफा 2,000 पर्याय क्रमांक 1 याच्यात.
प्रश्न चौथा आहे, प्रत्येकी 400 रुपये 400 ला खरेदी किंमत असणारे 40 शर्ट प्रत्येकी किती किमतीस विकावे म्हणजे होणारा नफा 20 शर्टाच्या विक्री किमती एवढा असेल? ए 500 रुपये, बी 600 रुपये, सी 1000 रुपये, डी 800 रुपये. या ठिकाणी सांगितले की 400 रुपयाला एक शर्ट खरेदी केला, अशी 40 शर्ट खरेदी केली आणि आपल्याला नफा पाहिजे आणि हा 20 शर्टाच्या विक्री किमती एवढा पाहिजे, विक्री किमती एवढा. मग त्यासाठी आपल्याला नफाचं जे सूत्र आहे, नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. आणि या ठिकाणी सांगितलेले आहे आपल्याला नफा पाहिजे 20 शर्टाच्या विक्री किमती एवढा आणि आपल्याला शर्ट विकायचे 40, म्हणजेच नफा पाहिजे आपल्याला 20 एक्स धरू आपण इथं आणि या ठिकाणी विक्री किंमत 40 एक्स वजा आता खरेदी किंमत आहे 400 गुणिले 40, तर ती येईल 16,000. आता 20 एक्स यातून मायनस होतील, म्हणजेच 20 एक्स बरोबर 16,000 रुपये, म्हणजेच एक्स बरोबर 16,000 भागिले 20, म्हणजेच एक्स बरोबर 800 रुपये. म्हणजे जर त्यांनी ते शर्ट 800 रुपयाला विकले तर त्याला 20 शर्टाच्या विक्री किंमत, 20 शर्टाची विक्री किंमत या ठिकाणी येईल. आपल्याला पूर्ण जर शर्ट त्यांनी विकले तर 32,000 येईल आणि 20 जर शर्ट विकले तर 16,000 रुपये त्याला ते नफा होईल. म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक डी मध्ये 800 रुपये ही किंमत आहे, त्या 800 रुपये किमतीला ते शर्ट विकावे लागते. प्रश्न पाचवा आहे, एक माणूस 20 रुपये डझन दराने पेन्सिल घेऊन 2 रुपये प्रत्येकी दराने विकतो तर त्याला किती नफा झाला? पर्याय ए 6 रुपये, पर्याय बी 8 रुपये, पर्याय सी 2 रुपये, पर्याय डी 4. तर या ठिकाणी एक व्यक्ती आहे आणि तो 12 पेन्सिली ज्या आहेत तो 20 रुपयाला विकतो आणि तो घेतो 20 रुपये डझन दराने पेन्सिल तो घ्यायला आणि 2 रुपयाला एक विकायला, म्हणजेच या ठिकाणी तो 12 पेन्सिली ह्या 24 रुपयाला विकत आहे. ही आहे खरेदी किंमत आणि ही आहे विक्री किंमत. म्हणजे 20 पेक्षा 24 मोठे आहेत, म्हणजे त्याला नफा होईल. मग नफा किती होईल? जर तो 12 पेन्सिली 20 रुपयाला खरेदी करत असेल आणि 2 रुपयाने एक, म्हणजे 12 दोन्ही 24 रुपये, म्हणजेच 24 वजा 20 म्हणजे त्याला 4 रुपये हा एका डझनामागे नफा होत असेल. म्हणून पर्याय क्रमांक डी मध्ये 4 रुपये त्याला नफा झाला असं आपल्याला म्हणता येईल. तर आजच्या घटकामध्ये आपण नफा तोटा, नफा म्हणजे विक्री किंमत जेव्हा खरेदी किमतीपेक्षा जास्त असते त्यावेळेस नफा होतो आणि खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा जर जास्त असेल तर तोटा होतो. आणि त्यावर आधारित काही नमुना प्रश्नांचा या पाठामध्ये आपण आढावा घेतला. धन्यवाद.